तुमचं ॲक्च्युली मी टायगर ग्रुपसाठी मी खूप कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते, पण मला नंबर तुमचा भेटला आत्ता.
अच्छा. हा बोला.
मी मला थोडंसं प्रॉब्लेम आहे, तुम्हाला सांगितलं तर.
अच्छा, बोला ना, काय काय प्रॉब्लेम आहे बोला ना.
प्रॉब्लेम असा आहे ना, मी जालन्याची आहे.
अच्छा.
हां, तर म्हणजे ना एक इन्क्रीड फायनान्समधनं ना पहिलं मी लोन घेतलं होतं.
अच्छा.
ठीक आहे, वर्ष म्हणजे 2 वर्ष झाली त्याला.
हम्म, हम्म.
तर मग जानेवारीमध्ये ना म्हणजे ते DSA वगैरे असतात ना, ते मध्ये ते मेडिएटर जे लोन वगैरे करून देतात,
अच्छा. हम्म, हम्म.
हां, त्यांच्याकडनं करून घेतलं होतं. तर मध्ये त्या माणसाला जानेवारीमध्ये मला ते क्लोज करायचं होतं, तर माझे 90,000 पेंडिंग होते.
हम्म.
तर मग मी तो काय मला बोलला का तुम्ही 90,000 मला द्या, मी क्लोज करून टाकतो लगेच तुमचं लोन.
अच्छा. हम्म, हम्म. अच्छा.
आणि मी तिथे चुकी झाली का मी त्याला फोनपे 90,000 रुपये केले
अच्छा.
ते जानेवारीमध्ये, म्हणजे आता जवळजवळ 7 महिने झाले.
हम्म, हम्म.
तर त्याला म्हणजे मी मध्ये खूप फॉलोअप घेते आता रोजच. कालपर्यंत तो मी आत्ता पाठवतो करत होता, अकाउंट नंबर द्या, मी 2 मिनिटात करतो, 5 मिनिटात करतो, असे 7 महिने झाले तसे.
अच्छा.
तो मला कुठल्या प्रकार फोन फक्त फोन वगैरे रिसिव्ह करतोय तो, पण फक्त तेच सांगतोय का नाही मी आता ह्या प्रॉब्लेममध्ये मध्ये म्हटलं माझी आजी आजारी आहे, मग नंतर म्हटलं आजी एक्सपायर झाली, म्हणजे मीच आजारी आहे, अशा सगळ्या काही गोष्टी करत येतो. आता कालपर्यंत मला म्हटलं का ते लोक ते मला देत आहेत, मी त्यांना रिटर्न केलं, त्यांनी बोलतो मी ऑफिसला त्यांच्या लोनवाल्यांच्या, पण त्यांचं तुमच्या लोन ID मध्ये वगैरे काहीतरी करेक्शन होते, त्यांनी चुकीची टाकली म्हणून तुमचं लोन क्लोज नाही झालं असं तो बोलला.
अच्छा.
तर मग मी समोरून तिकडे ज्या फायनान्समध्ये केलं होतं तिथे मी चेक केलं त्यांना कॉल करून, तर ते बोलले का तुमचं असं क्लोजिंगसाठी वगैरे काय आलेलंच नाही.
अच्छा.
मग मी त्याला हेच बोलली नाशिकमध्ये तो, तर म्हटलं तू तर पेमेंट केलंच नाही आहे त्यांना असं तसं.
हम्म.
तर त्यांनी मला म्हणलं नाही त्यांनी मी पेमेंट केलं, फेक DD वगैरे त्यांनी मला पाठवला, अशा गोष्टी केल्या त्यांनी. आणि मला म्हणे कालपर्यंत त्यांच्या ऑफिसमध्ये कॅश आली आहे, ते तुम्हाला रिफंड करत आहेत, पण त्यांच्या प्रोसेस असतात खूप, पैसे घेताना असे प्रोसेस नाही घेत बोलते तो, पण देताना वगैरे प्रोसेस असतात खूप सगळ्या अशा. तर परवा आपण बोलला का त्यांच्या ऑफिसमध्ये ना सॅटर्डेला कॅश आली आहे, पण 3 वाजता बंद होऊन गेलं म्हणे, नंतर मग मी काही गेलो नाही तिकडं.
हम्म, हम्म.
तर मग कालपर्यंत तेच, मग परत बोलला की नाही त्यांचे काही रूल्स होते तर त्यांनी दिले नाही असे पैसे बोलला. नंतर बोलला मी सकाळी जातो आज आणि मी आज करतो बोलतो, तर बोलतो नाही आता काय ना मॅडम ते करत नाहीये, जाऊ द्या, मी माझी सॅलरी येऊन जाईल 2-3 दिवसामध्ये, मग मी तुम्हाला त्याच्यातनं टाकून देईल. असंच तो करत आहे. याच्या अगोदर पण म्हटलं की मी माझ्या घरातलं सोनं ठेवून देतो म्हणतो आणि मग मी तुम्हाला पैसे देतो माझ्या खिशातले, असं बोलला.
अच्छा, फिरवा फिरवी करतोय का?
हां, 7 महिने झाले तब्बल. आज सकाळी पण तोच विषय. आज बोलतो माझ्या घरी प्रॉब्लेम झाला, माझ्या घरी काहीतरी मॅटर झाला, मी पुण्याला चाललोय, 2 दिवस मी काही नसणार आहे इथं, असं बोलतो.
अच्छा, तुम्ही काय काम करता?
मी इकडं गुजरातला सध्या जॉब करते, मी ग्राफिक्स डिझायनर आहे.
अच्छा अच्छा.
तो नाशिकमध्ये, त्याचं फक्त माझ्याकडे आधार कार्ड आहे.
अच्छा, नाव काय त्याचं?
उमेश नाव आहे त्याचं, उमेश सनासने असं काहीतरी नाव आहे.
अच्छा, ठीक आहे.
सरनेम नाही आठवत एवढं.
तुमच्याकडे ट्रान्झॅक्शन वगैरे केलेले हे असेल ना स्क्रीनशॉट वगैरे?
हा, फोन पेला स्क्रीनशॉट वगैरे सगळे आहे. आणि मी त्याला इतके दररोज कॉल वगैरे करते. आता म्हणजे काय विषय ना, हा मी घरी नाही सांगू शकत आहे, माझ्या घरी नाही का, म्हणजे त्यांना माहित नव्हता हा विषय.
हम्म, हम्म.
तर त्याला हे माहिती आहे का माझ्या घरी माहित नाही, त्याच्यामुळे त्याला असं वाटतंय का म्हणजे मी काही करू शकत नाही किंवा काय अशा गोष्टी.
अच्छा, कंप्लेंट वगैरे टाकायची ना मग पोलीस स्टेशनमधनं.
मी केले ती इथे गुजरातमध्ये पण नाही ना पोलीस, ते पोलीस म्हणतायत का म्हणे तुम्हाला तिकडे जाऊनच करावं लागेल नाशिकमध्ये, ते इथे होणारच नाही कंप्लेंट. मी ते गुजरातमध्ये पण ट्राय केलं.
अच्छा. काय बोल
आणि त्यानेच उलट मी मध्ये भावाला ना, म्हणजे माझे मावस भाऊ वगैरे आहेत ना जरा, तर त्यांना सांगितलेला असा विषय झाला.
हम्म, हम्म.
तर त्यांनी फोन वगैरे केले त्याला आणि म्हणजे जर शिवीगाळ केली का तू देत नाही वगैरे असं तसं, तर तो दुसऱ्या दिवशी त्याने स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन माझीच कंप्लेंट करून दिली माझ्या नावची, का हिचे भाऊ असे असे करतात कॉलसाठी वगैरे अशा काही गोष्टी.
अच्छा, ठीक आहे. एक काम करा, माझ्या व्हॉट्सअपला तुम्ही त्याला पैसे वगैरे पाठवलेले स्क्रीनशॉट सेंड करा आणि ते तुम्हाला त्याने फेक डॉक्युमेंट वगैरे पाठवलेत ना?
हा हा, DD पाठवलं त्यांनी ते मला.
हा, ते एक मला पाठवा आणि त्याचा नंबर एक सेंड करा. तुमचं नाव काय आहे?
डिंपल परदेशी.
ठीक आहे, आणि त्याचं मला आधार कार्ड एक पाठवा, बोलतो मी त्याला, माझ्याकडून जेवढे होईल तेवढी करतो.
हा ठीक आहे, thank you मग.
हो चालेल.
हा.
हॅलो, Vishal Bhandare बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हॅलो. हां, बोला ना सर.
म्हटलं आपल्याकडे कंप्लेंट आली आहे डिंपल परदेशी.
हां, बोला ना.
काय विषय त्यांचा? 90,000 रुपये घेतले, 7 महिने झाले तुम्ही DD वगैरे त्यांना फेक पाठवले तुम्ही, फेक डॉक्युमेंट पाठवले त्यांना.
हां. काय काय? नाही नाही, डॉक्युमेंट्स तर तसं काही पाठवलेलं नाही त्यांना. आज दुपारी पण सर आमचं बोलणं झालं ना सर.
हां हां. अच्छा, पण सर तुम्हाला कळायला पाहिजे ना, ती मुलगी बाहेर गावी आहे, तिने लोन काढण्यासाठी पैसे दिले, तिथे लोन क्लोज करण्यासाठी तुम्हाला तिने 90,000 रुपये पाठवले, बरोबर आहे?
तर ऐका, आता मी तुम्हाला विषय सांगतो नेमका. आता त्यांनी तुम्हाला
मी तुमच्या ऑफिसला सुद्धा चौकशी केली, तुम्ही एकही रुपया भरलेला नाहीये, बरोबर आहे?
ऐका ना, सगळं सगळं सांगतो तुम्हाला.
हम्म.
हे बघा, आता तुम्हाला त्यांनी सांगितलं असेल, आता नेमकं त्यांनी तुम्हाला काय सांगितलं ते नाही माहिती. मी तुम्हाला सांगतो सर, बघा, मी मागच्या 10 वर्षापासून काम करतो लोनचे. ज्यावेळेस त्यांनी 2 वर्ष अगोदर लोन घेतले होते तेव्हा पण मीच त्यांना लोन काढून दिले होते 3-4 ठिकाणावर.
अच्छा. हम्म, हम्म.
भलेही ते तिकडे गुजरातला राहत होते, पण फोनवर त्यांना कोणीतरी माझा नंबर याच्यासाठीच दिला होता की मी त्यांचं काम करून देऊ शकत होतो.
अच्छा.
आणि त्यावेळेस मी त्यांना लोन पण काढून दिले होते. नेमका प्रॉब्लेम काय झाला, त्यांना अजून त्याच्यामध्ये ना 3 ते 4 लाख रुपयाची रिक्वायरमेंट होती लोनची.
हम्म. अच्छा.
तर त्यांची ज्यावेळेस फाईल आपण लॉग इन केली ना श्रीराम फायनान्सला, कारण की त्यांचं PF deduction नव्हतं होत, तर त्याच्यासाठी ना त्यांना फायनान्समधूनच लोन बसत होतं.
अच्छा. हम्म. अच्छा.
त्यांना पगार आहे 40,000. मग झालं काय, त्याच्यामध्ये ना त्यांचं जे लोन दाखवत होतं ना इन्क्रीड फायनान्सचं, ते त्यांना क्लोज करायला लावलं होतं.
अच्छा.
हां, तर की तुम्ही हे लोन क्लोज करा, कारण की याचा हप्ता त्यांचा 7-1 हजार जात होता, म्हणून त्यांचं इकडे लोन अमाऊंट बसत नव्हती. जर हे लोन ते क्लोज करणार होते. हां, तर मग झालं काय, मग त्याच्यामध्ये तशी कंडिशन आली की त्यांनी जर हे लोन जर क्लोज केलं ना तर मग श्रीरामवाले त्यांना 4,07,000 रुपये लोन करून द्यायला तयार होते.
अच्छा.
हां, मग मी ही गोष्ट मॅडमांना सांगितली. मग त्याच्यामध्ये साधारणतः आमचा महिना गेला. मग मॅडम म्हणे ठीक आहे, माझ्याकडनं जर ॲडजस्ट झाले तर मी बघते. म्हटलं मॅडम तुम्ही ॲडजस्ट करा आणि तुम्ही ऑनलाईन पे करून टाका म्हटलं तिकडून.
अच्छा.
तर त्यांच्याकडनं काही ती गोष्ट होत नव्हती.
हं.
मग त्यांनी ते पेमेंट पाठवलं इकडे. मग इकडे नेमकं आहे ना, त्यांनी जे त्यांचं लोन स्टेटमेंट जे पाठवलेलं होतं, लोन अकाउंट नंबर मेसेजमध्ये, तर जे इन्फील्ड फायनान्सचे, ॲक्च्युली माझं कॉर्पोरेट DS आहे स्टार पॉवर्स म्हणून, जे की सगळ्या बँकांचे लोन करतो, home loan, mortgage loan, personal loan, business loan, हे सगळे लोन.
अच्छा. हं. अच्छा.
तर त्यांनी ज्यावेळेस पेमेंट पाठवलं ना ते इकडे दिलं.
हं.
आणि नेमकं चुकून झालं काय माहिती आहे का, ते दुसऱ्या लोनला आहे ना त्यांनी रिपेमेंट केलं, म्हणजे लोन नंबर चुकला, ते दुसऱ्या लोनला रिपेमेंट झालं.
हं.
आता मागच्या कमीत कमी 1 ते 1.5 महिन्यापासून मी साधारणतः दर दिवसाआड तिथे चकरा मारून ती गोष्ट क्लिअर केली. आणि आजची 23 तारीख आहे, तर 25ला म्हणजे परवा, तर परवा त्यांना ॲज it is त्यांनी जे 89,400चं जे पेमेंट केलेलं होतं ते पेमेंट त्यांना रिटर्न करणार आहे.
हं. हं.
उलट मागच्या 2 महिन्यापासून त्यांना जो EMI लागला ना, ते इकडून चुकी झाली होती म्हणून ते EMIचे पैसे सुद्धा त्यांना मी पाठवले 17,000 रुपये.
अच्छा. हं, हं.
ते म्हणे की माझ्याकडे नाही बुवा सर पैसे, नाही का पे करायला. म्हटलं मॅडम EMI bounce नका होऊ देऊ, मी तुम्हाला पैसे पाठवतो. पहिल्या महिन्यात बी ज्यावेळेस ते बोलले मी त्यांना लगेच फोनपे केलं.
अच्छा.
म्हटलं मॅडम हे पैसे खात्यात ठेवा, ते EMI cut होऊ द्या म्हटलं, कारण की आपल्याला जे 4.5 लाखाचं जे लोन अप्रूव्ह आलं आहे त्याच्यात जर बाउन्सिंग दिसलं तर आपल्या लोनला प्रॉब्लेम येईल म्हणून.
अच्छा.
तर विषय एकच आहे सर, परवा त्यांचं पेमेंट होऊन जाणार साधारणतः 2 ते 3 वाजेपर्यंत.
हं.
आणि त्यांना गेलं का मी तुम्हाला या नंबरवर कॉल करून तुम्हाला त्यांना पेमेंट गेलेल्याचं हे पण पाठवून देईल की त्यांच्या अकाउंटला ते पैसे जमा झाले म्हणून.
ठीक आहे, मला रिसिप्ट पाठवून द्या.
ते पेमेंटची मी रिसिप्ट पण तुम्हाला टाकून देईल. आणि विषय नेमकं काय, त्यांचे मला येत होते सकाळपासून कॉल, पण मी मॅडमला बोललो मॅडम माझी तब्येत बरी नाही आहे आणि माझं जरा फॅमिली मॅटर आहे सिस्टरचा, मी त्याच्यामुळे ना पुन्हा चाललो आहे म्हटलं, मी उद्याचा दिवस नाही आहे म्हटलं, तर तुम्ही फक्त आजचा आणि उद्याचा दिवस वेट करा.
हं, हं. अहो सर, पण ऐका ना, 7 महिने लागत नाही आहेत ना, हे आम्हाला पण माहिती आहे.
तर नेमके 7 महिने नाही झाले, 4 महिने झाले. मी तेच म्हटलं लास्ट 2 मंथचे EMI पे केले. ठीक आहे, त्यांनी बोललं असेल, पण मग एक आहे सर, त्याच्यावरचं जे सोल्युशन आहे ना मी ते तुम्हाला सांगितलं की
त्या म्हटलं की जानेवारीमध्ये तुम्हाला, ऐका ना सर, जानेवारीमध्ये त्यांनी तुम्हाला पेमेंट टाकलेलं आहे, बरोबर आहे?
नाही नाही मार्चमध्ये केलेलं आहे सर.
अच्छा, मार्चमध्ये केलंय का?
हां, फेब्रुवारी का मार्चमध्ये केलं आहे वाटतं.
अच्छा.
ठीक आहे, पण जे पण काय असेल ते तर परवा त्यांना चाललं जाईल. मी परवा तुम्हाला या नंबरवर कॉल करतो आणि हा व्हॉट्सअप नंबर आहे का सर, म्हणजे मी तुम्हाला व्हॉट्सअप बी करून देतो.
हा व्हॉट्सअप नंबर आहे आणि लवकरच्या लवकर त्यांचं पेमेंट त्यांच्या अकाउंटला जमा झालं पाहिजे सर.
परवा सर जास्तीत जास्त दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांना चाललं जाईल सर पेमेंट.
चालतंय, ठीक आहे. डबल कॉल करायला तुम्हाला.
आणि ते जसंही जाईल मी सगळ्यात पहिला फोन तुम्हाला करेल.
ओके, चालतंय, ठीक.
आणि हॅलो ऐका ना सर, तुम्ही टायगर ग्रुपचे तुम्ही पुण्यावरनं बोलतायत का?
हां, बोला ना. नाही, बीड जिल्ह्यामधनं बोलतोय मी.
अच्छा, बीडवरनं बोलताय.
हां, यूट्यूबला नाव सर्च करा, कळेल विशाल भंडारे म्हणून.
नाही नाही, मी ते बघितलं याला, मी ॲक्च्युअली तुमचं फेसबुकला व्हिडिओ वगैरे पण बघितलेले.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, ओळखतो मी बीडमध्ये, म्हणजे माझं येणं जाणं असतं तिकडचे पण जे आपले शाळेमधले जे शिक्षक लोक आहे ना त्यांचे लोन परभणीमधले नाही का आपल्या त्यांच्या, हां, त्यांच्या शेळके वगैरे तुम्ही ओळखत असाल बघा, जे मुख्याध्यापक होते शेळके,
ठीक आहे. हं, हं, हं. हां हां, जवळच आहे इथं. अच्छा.
लोखंडे सर आत्ता तिथल्या शाळेचे मुख्याध्यापक आहे आपल्या पूर्णामधले.
हां हां हां, ओळखतो ना त्यांना.
हां, त्यांना सुद्धा तुम्ही माझं नाव विचारा सर. मी ॲक्च्युली नाशिकवरनं पूर्णाला येतो त्यांच्याकडे त्यांच्या फायली करायसाठी.
अच्छा अच्छा अच्छा.
एवढे चांगले संबंध आहे. पण मग होतं काय माहिती आहे का नेमकं, मी ॲज अ येतो मेडिएटर सर, म्हणजे मी 2 वर्ष अगोदर त्यांना एवढं 4 ते 5 ठिकाणून लोन करून दिले.
हां हां.
आज या गोष्टी 2 दिवस लेट झालं म्हणून मग माझ्या शब्दाची तिथं किंमत नाही राहिली आणि नाव खराब झाल्यासारखं झालं नाही का.
हं, हं. बरोबर आहे ना. काय महत्व असतं सर ते.
पण असं कधी नाही झालं सर की त्यांनी कॉल केला आणि मी त्यांचा फोन नाही उचलला आणि त्यांना रिप्लाय नाही केला म्हणून.
हां हां. बरोबर आहे ना. आता आपण जेवढा टायमिंग देतो ना तेवढ्या टायमिंगला महत्व असतं.
कारण की हे बघा, मी इकडे काम करतो, मला स्वतःला पेमेंट जर म्हटलं तर 60 ते 70 हजार पेमेंट आहे. लोकांचे 70 आणि 80 हजार घेऊन कोणाचं काय होणार आहे सर, बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर आहे.
हां, पण मग ही गोष्ट मी त्यांना सांगायचा प्रयत्न केला तर त्यांनी मला काय सांगितलं की मी दुसऱ्याकडून घेऊन दिलेले होते, मला तिथं द्यायचं आहे, मला व्याज लागतं. आता शेवटी कितीही काय झालं तर तो नेमका त्यांचा इंटरनल मॅटर होतो. आता त्याच्यात मी तरी त्यांना मदती म्हणून मी त्यांना EMI की नको बा, तुम्ही ज्या गोष्टीसाठी क्लोजिंगला दिलं होतं ते होऊ नये म्हणून मी त्यांना पाठवले नाही का हप्त्याचे पैसे, आणि त्यांच्या ह्याच्यातून कट दिले.
अच्छा.
तर ते परवा जसंही होऊन जाईल त्यांना पेमेंट, तर परवा मी फोन करेल सर तुम्हाला.
ओके, चालतंय. बीडला कधी आल्यावर करा कॉल, मग भेटू आपण.
नक्की नक्की सर, तुम्हाला नक्कीच नेक्स्ट टाईम जेव्हा पण येईल ना मी तुम्हाला भेटूनच जाईल सर.
ओके ओके, चालतंय.
हां.
हो. हॅलो.
हॅलो.
हां, उमेश सोबत झालं माझं बोलणं आता.
हां.
हां, ते 25 तारखेला पेमेंट होऊन जाईल तुमचं.
अहो तो असंच म्हणतोय, असं हे त्यांनी ना आठवडाभरापासून तेच सांगतोय. तो मला परवा म्हटला का तो परवा पेमेंट करतो म्हणून.
अच्छा.
कॅश घेऊन आलोय बोलतो, कॅश ठेवली बोलतो ऑफिसमध्ये, फक्त तिनं आणायची तिथून असं म्हणतो, फक्त हेच करतोय तो.
हं, हं, हं. नाही, आता माझ्यासोबत बोलणं झालं त्याचं, तो मला म्हटलं मी 100% 25 तारखेला 3 वाजेपर्यंत पेमेंट करतो म्हणून. आता काय 2 दिवस तर वेट करू शकताय ना तुम्ही? इतक्या दिवस वेट केला म्हटल्यावरती.
हां, मग त्यांनी जर 25ला नाही दिले मग?
25ला नाही दिल्यावरती कॉल करा मला मग.
अच्छा, असं आहे का?
हां, चालतंय, ठीक आहे, तुमचं पेमेंट होऊन जाईल.
बरं बरं, मी तुम्हाला फोन करेल 25 तारखेला, आलं तरी पण आणि नाही आलं तरी पण.
ओके ओके, चालतं.